वळूया पुढल्या महत्त्वाच्या बातमीकडे. एकनाथ शिंदेंकडून मंत्रिपदासाठी Milind Deora, देवरा यांच्या पाठीशी शिवसेनेचं बळ. देवरा मोदींच्या मंत्रिमंडळात Cabinet मंत्रिपदी शिवसेनेकडून मंत्रिपदासाठी कोण इच्छुक? देवरा मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये Cabinet मंत्रिपदी विराजमान होतील का अशा पद्धतीच्या चर्चा आता रंगू लागल्यात, कारण शिवसेनेकडून Milind Deora यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. Cabinet मंत्रिपदासाठी Milind Deora यांच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. Eknath Shinde यांनी स्वतः तसे संकेत दिलेले आहेत. त्यामुळे आता मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये Cabinet मंत्रिपदी Milind Deora यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता आपल्यासोबत आहेत. मनोज, खूप महत्त्वाची बातमी आपल्या हाती लागलेली आहे आणि ती म्हणजे Milind Deora यांची Cabinet मंत्रिपदी वर्णी लागण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदेंनी स्वतः तशा पद्धतीचे संकेत दिलेत. मात्र एकूणच या सगळ्या संदर्भात आपल्याकडे असलेली माहिती काय आहे?
नक्कीच आपण बघितलं तर राज्यातले आपले लोकसभेचे निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत आणि आपण बघितलं तर एनडीए कडून बाजी मारण्यात आलेली आहे. त्यानंतर आता एनडीए कडून आपण सत्ता स्थापन देखील करण्यात येणार आहे. त्यामध्ये आता आपण बघितलं तर केंद्रीय मंत्रीपदी आता Milind Deora यांचं नाव शिवसेनेच्या गटाकडनं देण्यात आलेलं आहे. Eknath Shinde यांच्या गटाकडनं हा नाव देण्यात आलेला आहे. Cabinet मंत्रीपदी आपण बघितलं तर Milind Deora यांच्या नावाची घोषणा होऊ शक्यता अशी शक्यता वर्तवली जात आहे. कारण की आपण बघितलं Eknath Shinde यांच्या गटाकडनं 7 खासदार हे निवडून आलेले आहेत आणि आपण बघितलं या अगोदर Milind Deora यांची देखील निवड झालेली आहे आणि आपण बघितलं यानंतर आता ही जी मंत्रिपदाची नवीन शपथविधी होणार आहे त्यामध्ये आपण बघितलं तर Milind Deora यांच्या नावाची घोषणा होऊ शकते.
मनोज, आपण या सगळ्या संदर्भात एक माहिती आपल्याकडे अशी होती की एकनाथ शिंदेंनी एकूण 3 मंत्रिपद मागितलेली आहेत असं आपल्याला समजतं. Milind देवरांचं नाव तर आपल्या आता समोर आलंय, आणखीन 2 कोणती नावं आहेत या संदर्भात आपल्याला काही माहिती मिळू शकली का?
नक्कीच आपण बघितलं दुसरं नाव श्रीकांत शिंदे यांचं पुढे येत आहे. श्रीकांत शिंदे यांचं पण नाव आतापर्यंत मंत्रिपदी पुढे येत आहे. तसंच आपण जे 7 खासदार निवडून आलेले आहेत त्यामध्ये आपण बघितलं तर वायकर यांच्या नावाची सुद्धा वर्णी लागत आहे आणि आपण बघितलं तर धैर्यशील माने यांच्या नावाची देखील या जागी नाव घेतलं जात आहे असे आपण बोलत.
नक्कीच मनोज, आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी धन्यवाद. मात्र तुम्ही असेच जोडलेले राहा, कारण पुढच्या एका बातमीवर सुद्धा आपल्याकडून विश्लेषण अपेक्षित आहे.